काय झालं होतं? काय झालं होतं रडायला सांग. कधी नव्हे तो हा आज रडत होता. उभा राहा, ब- बघू बॉडी बिल्डर दाखव, उभा राहा. नवीन बनियन दाखव. चल असं कर, असं कर. का रडत का होता पण आज दीपिकाकडे सोडला होता, रडायला लागला. तिचा फोन आला होता मला, म्हणे रडायला लागला. काय झालं म्हटलं तर म्हणतोय की माझ्या मम्माला सकाळी लागलं होतं, भाजलं होतं, मग मला तिची याद येते, ती बरी असेल का नाही. काय याद येत होती माझी तुला? हां, मी तर तुला इतकं डाटते, मग तुला कसं काय माझी याद येते?
तू तू मग तुला नव्हती आली वय?
आली होती ना, म्हणून तर मी फोन केला होता तुला.
हसती का? आ
अरे हसती मी, प्यार से हसती या. तर आज त्याला कधी नव्हे तो आज रडत होता.
कसती?
तर मस्त टी शर्ट आहेत बघा मस्त. तर हे माझं नाही, माझ्या मैत्रिणीची आई आ- आई ती गेली होती वापीला आणि त्यांचा मुलगा रुद्र एवढाच आहे, फक्त तब्येत त्याला जास्त आहे. त्यांनी आणले होतं ना, ती काय त्याला बसत नाही आहेत, तर ते म्हटले तुझ्या मुलाला घे. म्हणलं ठीक आहे. मला क्वालिटी आवडली याची आणि पॅटर्न पण आवडले, मग त्यांनी सगळे आणलेले.
मम्मा खोलून दाखव, हे खोलून दाखव.
नंतर नंतर तर ना ह्यांना कुठे एवढं स्वस्त भेटलं काय माहीत नाही. म्हटलं द्या मला तीनशे रुपयामध्ये तीन तीन बनियन. म्हणले इतकं स्वस्त कुठे भेटणार. अं, तर तू हे दुकान ना परमार असं दुकानाचं नाव आहे, वापीला आहे. मला माहीत नव्हतं. मी वापीतून जरी घेतले ना तरी मला महागच लागतात. हे नंतर ओपन करू, आता जेवण करू पहिलं. चल, भूक लागली ना? लागली का भूक?
जे जेव जेवण के रोटी सब्जी आणि दाल चावल.
काय खाल्लं तिकडे? काय खाल्लं होतं? रोटी सब्जी आणि दाल चावल खाल्लं का?
आता
<laughs> लगे- खाऊन पिऊन येतो हा, आहे ना, खाऊन पिऊन येतो आणि मग माझ्यासोबत जेवत नाही.
मम्मा मम्मा जेवण आला ना, जेवण झालं की ना आपण दोघं मस्त आंघोळ करायचं.
हा दुपार नाही झाली तर आंघोळ करायची याद आधी. झ- झोपून उठल्या पाच वाजता की आंघोळ करायची आधी असते. रात्री झोपायच्या आधी आंघोळ करायची असते. किती वेळ आंघोळ करायची असते? मी येते बरं का, मला कधी कधी थंका म्हणजे मी तिकडनं आली पार्सल देऊन की मला गरम होतं तर मी आंघोळ करते. मी यायची वाटच बघत बसतो, मग माझा की पार्सलला मला आंघोळ करायची आहे. <laughs> इतकी आंघोळ करायला आवडती तर आवड का आंघोळ करायला अशी आवडत नाही त्याला, पण शावर खाली आलाय आलाय पसीना.
याला पण मम्मा पसीना येतोय का तुला? पसीना मम्मा
शावर खाली मस्त त्याला आंघोळ करते.
मम्मा हाय ना, तू जेवण करून झालं ना की हाय ना आपण दोघं आंघोळ करू.
चालतंय की. शावर खाली का साध्या नळाच्या पानाने का शावर खाली? नाही, नळाचं चालू करायचं.
चावल.
शावर खाली आंघोळ करायची असते, कारण ते वॉटर पार्कमध्ये गेल्याचा फील येतो त्याला. मस्त मोबाईल नेतो, गाणं बिणं लावतो, मस्त आंघोळ करत बसतो नुसता, तासभर बाहेर निघत नाही.
तर बघा आज मला एक छान असं पार्सल रिसीव्ह झालं आहे आणि त्याच्यामध्ये ना ह्या बँगल्स आहेत आणि इतक्या छान आहेत ना, मला याची फिनिशिंग, याची क्वालिटी इतकी जास्त आवडली. आणि माझं कसं आहे, माझा हात लहान आहे त्यामुळं मोठं घातलं ना की इतकं म्हणजे हे दिसतं. तर मी हे नाजूक घेतल्या होत्या आणि साईज पण ह्यावेळेस मी हाताची बरोबर घेतली, मोठी नाही घेतली म्हटलं, छोटीच घेतली. तरी बघ किती छान दिसत आहेत ह्या बँगल्स. आणि सिंगल जरी घातली ना ड्रेसवरती वगैरे तरीसुद्धा छान दिसेल. तशा ज्यामध्ये हिरव्या बांगड्या वगैरे राहतात ना त्याच्यामध्येच घालायच्या आहेत त्या. पण सिंगल जरी आपण घातली ड्रेसवरती, जीन्सवरती, कशावरती सुद्धा म्हणा तरीसुद्धा यांना इतकं मस्त दिसत आहेत ना, खूपच जास्त याला शाईन आहे आणि क्वालिटी तर एकच नंबर आहे बघा, एक नंबर क्वालिटी आहे. जर तुम्हाला ह्या बँगल घ्यायच्या असतील ना तर त्यांचा नंबर मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन करते, तुम्ही घेऊ शकता. इतक्या स्वस्त आहेत ना की तुम्ही पटपट ऑर्डर ऑर्डर द्याल, इतक्या जास्त स्वस्त आहेत आणि घरबसल्या भेटतायत. एक नाही, आता ही मी माझ्या माझ्या पसंतीची डिझाईन घेतली, तर त्यांच्याकडे भरपूर वेगवेगळ्या डिझाईन्स अवेलेबल आहेत, तर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही नक्की घेऊ शकता. आणि आता बघा जसं की तुम्ही निघाले आहे तर आता तो फ्रॉक मला द्यायचा आहे, त्याचा हेअर बेल्ट राहिला आहे तर आता बनवते. त्याच्या आधी ना माझं काही जी बघा आता मला ना काही गोष्टींचं एकदम ॲक्युरेट आता मला कळायला लागलं की बाबा क्वालिटी जर असेल ना तर पैसे कितीही असू द्या लोक घेतातच, जर क्वालिटी चांगली असेल. आता तुम्हाला एक्झाम्पल देते, आता माझ्याकडची ही फ्रॉक, तर ह्या फ्रॉकची क्वालिटी पण छान आहे, फक्त हे कसं प्लेन आहे त्याच्यामुळे ही साडी भेटती पाचशे सहाशे रुपयाला, त्याच्यामुळे ह्या फ्रॉकची किंमतसुद्धा फक्त पाचशे रुपये आहे. पण ह्या फ्रॉकने लुक इतका छान येतो ना की एक नंबर दिसते ही फ्रॉक घातल्यानंतर, खूप सुंदर दिसते. कारण ऑलरेडी खूप ह्यातला फ्रॉक आपल्या गेलेला होता आणि सगळ्यांनी फोटो टाकले होते, तर खूप जास्त छान दिसते. आता हे बघू शकता, आता ज्यांच्या बजेट म्हणजे बजेटमध्ये बसते त्यांच्यासाठी ही खूप मस्त क्वालिटी आहे. त्याच्यामध्ये थोडी थोडी आहे बुट्टी त्याच्यावर पण मोराची, फक्त एवढंच की थोडीशी प्लेन आहे साडी. त्यानंतर ही बघा आता ही साडी मला सोळाशेला भेटली, नंतर दुसरीवाली, पहिली मला बाराशेला ऑफरमध्ये भेटली होती, त्यानंतरची मला दुस सोळाशेलाच भेटली. त्याच्यामध्ये माझे तीन ड्रेस रेडी झाले. आणि हे बघू शकता पहिले जे गेले ना ते वेगळे होते, पण त्याच्यानंतर आता वेगवेगळे पॅटर्न सांगितले, त्याच्यात हे जॅकेट आणि किती सुंदर जॅकेट दिसतंय आणि मलाच विश्वास नाही बसत की हे मी शिवलं, इतकं छान सुंदर रेडी झालंय बघा. खूप म्हणजे खूप याचा लुक इतका एक नंबर दिसतोय ना. आणि ही फ्रॉक आहे त्याच्यावरची, हे बघा असं फ्रॉक आणि जॅकेट आहे. दीड वर्षाची मुलगी आहे, तिला असं फ फ्रॉक दिलेली आहे इथं, खूप मस्त आहे. पण या फ्रॉकची ना क्वालिटी, या साडीची क्वालिटी आहे ना ते बघा लगेच कळतं क्वालिटी कशी आहे, एक नंबर क्वालिटी आहे. त्यानंतर हा वाला स्कर्ट आहे, हा पण दीडच वर्षाच्या मुलीचा स्कर्ट आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला लगेचच कळेल की मी किती जास्त कपडा वापरलेला आहे, किती प्लेट आहे त्याच्यामध्ये, भरपूर प्लेट आहेत आणि कपडासुद्धा मी याच्यामध्ये भरपूर वापरते.
त्यानंतर हे तिचं त्याच्यावरचा टॉप आहे, पाठीमागं अजून हुक लावायची मला बाकी राहिलेले आहेत, पाठीमागच्या साईडने असं राहणार आहे. आणि ह्या पुढचा पार्ट आहे. किती सुंदर दिसतो लुक, खरंच थोडीशी महाग जात आहे पण एक नंबर सुंदर लुक दिसतो. आणि ह्या त्या दोघींचे हेअर बेल्ट पण इथं बनवून तयार झालेत. आता फक्त त्याला बटन बटणं लावायचे, हुक लावायचे राहिले. आणि त्यानंतर बघा हा एक आहे लेटेस्ट आपली न्यू डिझाईन मी ट्राय केली आणि इतकी सुंदर झाला आहे ना हा ड्रेस. असा आहे आणि खाली असं बघा फ्रील आहे पूर्ण, किती मोठा घेर आहे या ड्रेसला. तीन लेअरमध्ये हा झालेला आहे. मी घातलेलाचा पण फोटो किंवा छोटासा व्हिडिओ क्लिप टाकेल पुढं. इतका सुंदर हा ड्रेस रेडी झाला ना, खूप जास्त मस्त. आणि क्वालिटी पण फॅब्रिकची एक नंबर आहे. त्याच्यानंतर हा सुद्धा, तर हा बघा हा सुद्धा एक नंबर क्वालिटी आहे ह्याची सुद्धा कपड्याची, एकदम जाडजूड कपडा तुम्हाला दिसतच असेल. आणि ही सुद्धा फिडिंगच आहे, पण वाटते का तरी की इथं चेन लावली म्हणून किती म्हणजे प्रॉपर आता मला जमायला लागलंय की मलाच माझ्यावरती इतकं म्हणजे छान वाटते की बाबा इतकं छान जमलंय. तर ह्या कुर्तीची किंमत आहे माझ्याकडे साडेसहाशे फिडिंगची, नॉर्मलची सहाशे आहे साध्याची, आणि ह्याची साडेसातशे, कारण की ह्याला पूर्ण पाच मीटर कपडा लागतोच. ह्या तीन लेअर आहेत ना खाली, एक दोन तीन लेअर आहेत, त्याच्यामुळे डबल डबल टिबल पट्टा कट कराव्या लागतात त्याच्यासाठी. आणि ही सुद्धा फिडिंगचीच आहे बघा, फिडिंगचीच आहे ही, त्याच्यामुळे साडेसातशे, नॉर्मल साधे असेल तर सातशे. फिडिंगसाठी मी पन्नास एक्स्ट्रा लावते कारण खूप काम असतं फिडिंगमध्ये, चैनी लावायचं म्हणजे प्रचंड काम असतं. तर मी गावाला जा म्हणजे गावाकडे जे गावाला मला ज्यावेळेस पण जायचं असतं त्यावेळेस मला गावाकडे म्हणजे माझ्या जाऊबाईंसाठी ब्लाऊज शिवून न्यावेच लागतात. तर ह्यावेळेस मी लवकरच शिवून टाकले, कारण तिकडं गेल्यानंतर मला काय. आणि बघा तर ही साडी खरं तर मीच नेसणार आहे, पण ह्याची स्लीव्ज मी इतकी लांब का ठेवली तर ही खूप लांब आहे. माझं कसं आहे, मी छोट्या घालते पण माझ्या वहिनी घालत नाही. मी एक दोन वेळाच साड्या नेसते आणि नंतर तिथंच ठेवून येत असते सगळ्या साड्या, त्याच्यामुळे मग त्यांना अनकम्फर्टेबल नको वाटायला. माझ्या दोन दिवसासाठी मला चालेल लांब आहे, पण त्यांना नको वाटायला काही, म्हणून मी ही लांब दिलेली आहे भाई, थोडीशी लांब स्लीव्ज ठेवल्या ह्याच्या. पण आता मी ही लेस काढून टाकायचा विचार करते, कारण की ना ह्याचं हे जे मणे आहेत ना ते एकीकडे कमी आहेत आणि एकीकडे जास्त आहे, त्याच्यामुळे कटोरीमध्ये सगळे ब्लाऊज मी तर कटिंग शिवलेले आहेत. हा एक झाला त्यांच्यासाठी, त्यानंतर हा व्हाईट त्यांच्यासाठीच मी रेडी केला आहे. नंतर मी नेक्स्ट टाईम कधी जाईल. त्याच्यानंतर हा एक हा एक शिवला. आता त्यांना ज्या साडीवर मॅच होतील त्या त्या घालतील, कारण की कसं आहे मला पण माहीत नाही ना आता त्यांच्याकडे कशा कशा साड्या आहेत त्या. त्याच्यानंतर हा एक गोल्डन पण शिवला, चार पाच दिले ना की त्यांना भरपूर दिवस जातात. हा एक गोल्डन पण शिवला बघा. थोड्या स्लीव्ज ह्याच्या लांब लांब आहेत, त्यांना तशा आवडतात, त्यामुळे मी हे वाले दोन तर मी नाही ट्राय, हे तीन तर मी नाही घालणार आहे, म्हणजे हे त्यांच्यासाठी स्पेशल आहेत. त्यानंतर हा जो आहे ना आपला त्या साडीवरचा आहे, तर याचा मला व्हिडिओ शूट करायचा आहे घालून. तर हे बघा हा पण मी कटोरीमध्येच ब्लाऊज शिवलेला आहे.
फर्स्ट टाईम मी माझ्यासाठी कटोरीमध्ये ट्राय केला आहे. तर हे बघा, सिम्पलच शिवला, जास्त काही याला लुक दिलेला नाही आहे, पण नेसेन ना त्यावेळेस तुम्हाला दाखवेन. आणि त्याच्यानंतर मला ना एका गोष्टीविषयी ना बोलायचं आहे. <laughs> खरं तर म्हणजे दोन तीन दिवस झालं व्हिडिओच्या खाली ना कमेंट कंटिन्यू कमेंट येत आहेत माझ्या व्हिडिओच्या खाली की बाई ही इतका महाग कॉम्बो देते. म्हणजे माझा कॉम्बो हा ड्रेसचा पंधराशेला आहे, त्याच्यामध्ये मी बऱ्याच जणांना वाटतं की एका साडीत कॉम्बो रेडी करते, तर मी एका साडीत रेडी करत नाही. आता ह्या ड्रेसचा घेर बघा, तुम्हाला वाटतं का की एका साडीमध्ये होऊ शकतो? हे बघा, याच्यामध्ये किती जास्त घेर ॲड आहे हे बघा. आणि ज्यावेळेस आईची साईज मोठी राहील ना त्यावेळेस तर होतच नाही. तर मी ह्या साडीतून, आणि मेन म्हणजे हे स्लीव्जलाच एक मीटर एवढं कापड लागतं, कारण की ही तरी त्यांनी म्हण त्यांना प्लेट्स नको होत्या पुढे, नाहीतर मी सगळ्यांना इथं रिंकल येतील इथं मनगटावरती तशाच रेडी करते ड्रेस, कारण की इथं प्लेट आल्या पाहिजेत मनगटावरती, ती तर मग ते छान दिसतं. आणि अशी बाही आहे, ह्या बाहीलाच एक मीटर इतकं कापड लागतं. तर मला सांगायचं एवढंच आहे की माझ्या व्हिडिओच्या खाली ना सारखंच एक दोन तीन बायका कमेंट करतात. आता त्यांना त्या कमेंट करून काहीच मिळणार नाही आहे खरं तर, कारण की लोकं माझ्यातला प्रामाणिकपणा, माझीतली कला हे बघूनच मला ऑर्डर देतात. आणि माझ्याकडे भरपूर जास्त ऑर्डर आहेत. तुम्हाला तर माहीत होतं साडीच्या प्रॉब्लेममुळे मी दोन तीन जणांचे पैसे रिटर्न दिले होते, पण आता माझ्याकडे साड्या पण अवेलेबल झालेल्या आहेत. तर त्या ताईंचं काय म्हणणं आहे माहिती आहे का कमेंट बॉक्सच्या खाली कमेंटमध्ये मला काही वाईट वगैरे मला मी आता असल्यांचा विचार नाही करत आहे, फक्त माझं इतकंच म्हणणं आहे की तुम्ही जे माझे बघणारे सबस्क्रायबर जे आहेत ना, फॉलोवर्स, त्यांचं तुम्ही मन विचलित करताय की बाबा त्यांच्या कमेंटचं काय आहे. प्रत्येक व्हिडिओच्या खाली कमेंट आहे. माझा जो पण ड्रेस मी टाकते ना त्या व्हिडिओच्या, आता पार्टीवेअरचा टाकला तर बघा मी एक पण गोष्ट तुमच्यापासून लपवून ठेवली नाही. ही जी मी सेम लेस वापरते ना, ही सेम लेसची लिंक मी तुम्हाला अवेलेबल करून दिली, साडीची लिंक मी तुम्हाला अवेलेबल करून दिली. एवढंच काय, पाठीमागची मी दोरी लावते त्या दोरीची लेस पण तुम्हाला मी अवेलेबल करून दिली. आणि सोबतच मी ह्या साडी, त्यानंतर अस्तर कसं वापरते, कसं लावते, सगळंच्या सगळं मी तुम्हाला दिलं. याचा अर्थ असं नाही होत की तुम्ही डायरेक्ट मग एखाद्याचं कॉपी करून आपलं हे करा, पण तुम्ही केलं तर मला खूप जास्त आनंद होईल. पण तुम्ही स्वतःचं करा, जसं की आता तुम्ही स्वतःचं यूट्यूब चॅनल चालू करा, इन्स्टा अकाउंट चालू करा आणि त्याच्यावर तुम्ही माझ्यासारखा सेम ड्रेस शिवू शकता. सगळं सामान माझं वापरा, मला काही पण वाप-, फरक नाही पडत की तुम्ही सेम टू सेम माझा ड्रेस कॉपी केला तर काहीच नाही फरक पडत. मला पण वाटतं की बाबा समोरच्याने चार पैसे कमवावे, त्याने सुद्धा मोठं व्हावं. फक्त माझं इतकंच म्हणणं आहे की तुम्ही माझ्या कमेंट बॉक्समध्ये अजिबात गोंधळ घालू नका. आता मला मी एक दोन असतं तर सोडून दिलं असतं, पण एक त्याच व्हिडिओ खाली प्रत्येक कमेंट, आता समजा समोरच्याची, अं, कमेंट असेल की कितीला कॉम्बो, त्याच्याखाली ती बाई जाऊन कमेंट लगेच करते की ही पंधराशेला कॉम्बो देते, तुमच्या मुलीसोबत मी तुम्हाला हजार रुपयाला कॉम्बो देते, मला ऑर्डर द्या. तर हे कसं म्हणजे तुम्ही कसं असं कमेंट करू शकता? मला तर एखाद्याला एखादी पॉझिटिव्ह कमेंट करायचं म्हणलं ना तरीही मन करत नाही, बाबा करू की नको, करू की नको असं करतं. आणि ह्या बायका अशा कशा काय कमेंट करू शकतात? मला हसायला यायला लागलं खरं तर कमेंट वाचून. तुम्हाला ऑर्डर पाहिजे, तुम्ही सरळ सरळ तुमचे अकाउंट ओपन करा, स्वतःचं एक इमेज का क्रिएट करा, तुमचं स्वतःचं अकाउंट क्रिएट करा, त्याच्या थ्रू तुम्ही सांगा बाबा की माझ्याकडे पण असा ड्रेस तुम्हाला हजार रुपयामध्ये मी कॉम्बो देईल, तुम्ही तुमच्या ऑर्डर घ्या तुमच्या. तुम्ही माझ्या कमेंट सेक्शनमध्ये जाऊन असा गोंधळ घातलाला मला अजिबात चालणार नाही. आता मी परवा जो शॉर्ट क्रॉप टॉप टाकला होता, शॉर्ट टॉप शॉर्ट कुर्ती, त्याचं मी स चारशे रुपये प्राईस सांगितली होती इंस्टाग्रामला. तर त्याच लगेच व्हिडिओच्या खाली त्या बाईच्या कमेंट आहेत की मी तुम्हाला दोनशे रुपयालाच देईल. अरे दोनशेला तर ते कापडसुद्धा येत नाही आहे, दोनशेला कापड पण येत नाही आणि कुरिअर करायचे एक्स्ट्रा पन्नास पॅकिंगची बॅग लागते, आतली बॅग लागते, बाहेरची बॅग लागते, त्याला लिहावं लागतं. कसं काय म्हणजे दोनशे? तुम्ही मला माहीत आहे की ही बाई काही शिलाईचं काम बिम काही करत नसेल, फक्त माझं जे बघतायत. आता बघा आपण एखाद्याचा व्हिडिओ बघत असतो त्यावेळेस आपण काय करतो की जास्तीत जास्त कमेंटच वाचतो. मी तर आता व्हिडिओ व्हिडिओ बघायच्या आधी मी कमेंट बघत असते की बाबा काय काय कमेंट आले, तर सगळ्यांना म्हणजे तीच उत्सुकता असते की बाबा व्हिडिओच्या खाली काय कमेंट आहेत. तर मग सगळेजण बघा आता व्हिडिओ बघत बघत आपण कमेंट पण वाचतो. तर बाकीचे जे फॉलोअर्स सबस्क्रायबर आहेत जे वाचतात त्यांना असं नको वाटायला की बाबा ही पंधराशे रुपयाला कॉम्बो म्हणते आणि ही तर बाई इथं म्हणते की मी तुम्हाला हजार रुपये कॉम्बो देईल, मग हे असं कसं काय, हे आपल्याला फसवत तर नाही ना वगैरे, असं त्यांच्या मनात येऊ शकतं. तसं तर माझ्या सगळे जे आहेत ना इतके ट्रस्टेड आहेत ना, मला ऑर्डर द्यायच्या आधी आधी म्हणतात की बाई तुझं पहिल्यांदा स्कॅनर पाठव, तुला आधी पैसे पाठवतो आणि त्याच्यानंतर आमची ऑर्डर बुक कर, असं डायरेक्ट तोंडावरती म्हणतात, माहीत आहे. त्याच्यामुळे मी इतकं माझं म्हणजे इमेज क्लिअर आहे, मग माझं प्रामाणिकपणे मी काम करत असते. मी कधीही असं नाही की बाबा ड्रेस शिवून झाला की मी जसाच्या तसा तुम्हाला दाखवते. कधीही मेकअप केला आहे आणि उगाच पाठीमागचं बॅकग्राऊंड चांगलं केलं आहे आणि उगाच असं तसं करून मी तुम्हाला ते ड्रेस काय म्हणतात प्रेझेंट केला असं कधीच नाही. मी माझं जे रिअल आहे ना ते दाखवते. भले प्रेझेंट ड्रेस चांगल्या पद्धतीने केल्यानंतर जास्त ऑर्डर येत असतीलही, पण मला माझं जसं आहे तसं दाखवल्यानंतरच मला जास्त ऑर्डर येतात. कारण की माझं पाठीमागचं जे काही बॅकग्राऊंड असेल, माझा घरातला पसारा असेल, माझ्या लेकराचं टॉय, सगळं सगळी लोकं बघतात आणि त्या रिलेटेड मला कधीही कमेंट येत नाही की तू ड्रेस घालून दाखवते त्याच्या आधी पाठीमागचं तर आवर, असं कधीही. उलटं मला सगळे कमेंट करतात की तू किती प्रामाणिकपणे ड्रेस तुझे दाखवते. आणि मी कधीच आता ड्रेस शिवून झाला आणि मी जशी असेल तसा मी ड्रेस घालते आणि फोटो काढते. मी कधीच बाबा केस विचारले तीन पावडर लावले आणि असं कधी करत नाही. तो माझा प्रामाणिकपणा आहे, त्याच्यामुळे लोकं मला ऑर्डर देतात आणि खूप जास्त ऑर्डर देतात.
भरपूर माझं चांगलं चाललं आहे. पण ह्या ज्या बायका आहेत, मला माहीत नाही आता ती बायका आहेत ना माझ्या व्हिडिओच्या खाली कमेंट करतात, त्या खरंच शिलाईचं काम करतात की नाही. मी त्यांची प्रोफाईलसुद्धा ओपन करून बघितली नाही की बाबा कसं आहे, किंवा त्यांच्या कमेंटसुद्धा मी रिमूव्ह केल्या नाही, जशाच्या तशा ठेवलेल्या आहेत. मला फरक नाही पडत. माझं सांगायचं म्हणणं एवढंच आहे की तुम्ही स्वतःचं पेज क्रिएट करा. माझ्यासारखा सेम ड्रेस कॉपी करून तुम्ही शिवून विकलात ना, मला काहीच फरक पडत नाही. कितीतरी तुमच्यातल्या ताई आहेत ज्या मला व्हॉट्सअपला व्हिडिओ शेअर करतात बाकीच्यांचे, हे बघ तुझ्यासारखंच हिनं कॉपी केले, तुझ्यासारखंच तिनं कॉपी केले, आता ह्यांनी पण साड्यांचे वन पीस विकायला चालू केले आणि म्हणतायत की आमच्याकडून घ्या. तर मला नाही फरक पडत. उलटं त्यांना माझ्याकडून एखादी आयडिया मिळाली तर चांगलंच आहे ना. काय फरक पडतो की समोरच्यांना आपल्यासारखं केलं तर उलटं त्याला चार पैसे भेटतायत, बाबा तो त्याचं त्याची मेहनत आहे. जरी कॉपी जरी केलं असलं तर त्यांनी स्वतः शिवलाय तो ड्रेस, त्याची मेहनत आहे त्याच्यामध्ये, हे तर बघितलंच पाहिजे ना. त्याच्यामुळे मला नाही फरक पडत. सगळ्यांनी जरी माझा व्हिडिओ बघणाऱ्या सगळ्यांनी जरी माझा ड्रेस सेम टू सेम शिवले आणि विकले तरी पण मला फरक नाही पडत. फक्त जे तुम्ही कमेंटमध्ये गोंधळ घालता तसा गोंधळ घालू नका, एवढंच माझं म्हणणं आहे, बाकी काही नाही आहे. कारण की उगा दुसऱ्याला काही वाईट नको वाटायला त्याच्यामुळे. आणि तसंही माझ्या ड्रेस म्हणजे माझी क्रिएटिव्हिटी असते, मी माझ्यातलं बेस्ट द्यायचा प्रयत्न करत असते. त्याच्यामुळे माझ्याकडच्या ऑर्डर कुठेही जाणार नाही आहे, त्या मलाच येणार आहेत आणि लोकं माझ्यावर ट्रस्ट करतात. तर ठीक आहे, चला आजचा छोटासा व्हिडिओ मी इथंच थांबवते. कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हो, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.